नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये खुसखुशीत अशी आपण 1 किलोची शंकरपाळी बनवत आहोत. रेसिपी खूप सोपी आहे नेहमीप्रमाणेच आणि भरपूर टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नवीन जर असाल आपल्या चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल, जे आपल्या मराठवाडा किचनमध्ये रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकता. आजची जी आपण शंकरपाळी बनवत आहोत ती अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि तेलात टाकताच खुसखुशीत बनणारी अशी रेसिपी आहे. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता शंकरपाळी बनवण्यासाठी इथं आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं 2 कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही मेजरमेंटच्या कपानं घ्या किंवा घरात कुठल्याही भांड्यानं मोजून घ्या. त्यामुळं काय होतं आपल्याला म्हणजे मैद्याचा अंदाज येतो. तर इथं मी 1 किलोची शंकरपाळी करण्यासाठी या कपानं 2 कप पाणी घेतलेलं आहे, 1 कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्येच 1 कप तूप वापरलेलं आहे. तुम्ही तेल, तूप, डालडा काहीही तुमच्या सोयीनुसार वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्याचा पाक न करता साखर वितळेपर्यंत हे पाणी आपल्याला म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. पाक याचा अजिबात करून घेऊ नका, त्यामुळं काय होईल, शंकरपाळी खुसखुशीत होणार नाहीत. पाक जर आपण बनवला तर शंकरपाळी आपली कडक बनतील. तर शंकरपाळी कशी असावी, जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि तोंडात टाकताच खुसखुशीत लागणारी, तरच ती शंकरपाळी खाण्यासाठी चविष्ट लागतात. आता इथे बघा पूर्ण ही साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला पूर्ण साखर वितळून घ्यायची आहे, त्यामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत बनतात. आता एक 5 मिनिट झालेलं आहे, पूर्ण आपली साखर इथं वितळलेली आहे. आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला गरम आहे तोपर्यंतच त्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे. थंड करून त्यामध्ये मैद्याचं म्हणजे शंकरपाळीचं पीठ मळू नका, गरम आहे तोपर्यंतच मळून घ्या. आता इथं मी एका डिशमध्ये मैदा काढून घेतलेला आहे. तर हा वजनी प्रमाणात म्हणाल तर 1 किलो आहे. आपण आज 1 किलोचे परफेक्ट असं प्रमाण घेऊन शंकरपाळी बनवत आहोत. तर गरम आहे तोपर्यंतच एका चमच्याच्या साहाय्यानं इथं मी जो आपण हा पाक बनवून घेतलेला होता तो यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता सुरुवातीला कसं हे मिश्रण थोडंसं गरम आहे, त्यामुळं चमच्यानं पळीनं कशानंही तुम्ही हलवून घ्या किंवा मग मॅशरनं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि नंतरच मग आपण हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं, ज्या पद्धतीनं आपण चपातीचं हे पीठ जास्त असं मळून घेतो तसं मळून न घेता बालुशाहीचं पीठ ज्या पद्धतीनं मळतो त्या पद्धतीने इथं आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या लेअर असतात त्या एकदम अशा खुल्या होतात आणि भरपूर असे आपल्या शंकरपाळ्याला पदर सुटतात. आता थोडं थोडंसं करत हे पूर्ण आपल्याला यामध्ये व्यवस्थित पाक टाकून घ्यायचा आहे. आता कोणताही पदार्थ बनवत असताना जर त्यामध्ये तुम्ही पाक किंवा लिक्विड टाईप काहीही टाकत असाल तर अजिबात एकदम टाकून घ्यायचं नाही. कधी कधी काय होतं, थोडासा पाण्याचा अंदाजसुद्धा कमी जास्त होतो, त्यामुळे थोडं थोडंसं करत पीठ मळून घ्यायचं. त्यामुळे आपल्याला हवं त्या प्रमाणात पीठ मळलं जातं, ना जास्त दाटसर होतं ना जास्त पातळसर होतं. तर इथं मी थोडं थोडंसंच पाणी करत ज्या पद्धतीने मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे बालुशाहीचं आपण पीठ मळून घेतो त्या टाईपचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अगदी अलगद हाताने हे पीठ मळून घ्यायचं. आणखीन मला थोडासा पाक कमी पडतोय तर मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. जर तुम्ही वाटीच्या किंवा मेजरमेंटच्या कपानं 1 किलोसाठी म्हणजे ज्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीने जर 2 कप पाणी, 1 कप साखर आणि 1 कप तूप जर वापरलं तर इथं अगदी परफेक्ट त्यामध्ये 1 किलो मैदा बसतो. आता हे आपल्याला एक 5 मिनिट व्यवस्थित अलगदपणे मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पूर्ण हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तुम्ही जर मैद्याची शंकरपाळी बनवत असाल तर मैदा मळून झाल्यानंतर जास्त काही फार काळ म्हणजे भिजत ठेवायचा नाही, तो लगेच पटकन शंकरपाळी करायला घ्यायची. त्यामुळं काय होतं, मैदा आकसला जात नाही. तर आता इथं हव्या त्या आकारामध्ये आपण याचा एक गोळा बनवून घेणार आहोत. शंकरपाळी ही नेहमी थोडीशी जाडसरच ठेवावी, त्यामुळं काय होतं, खुसखुशीत बनतात, जास्त कडकही बनत नाहीत, अगदी जिभेवर ठेवताच विरघळतात. आता इथं बघा, थोडासा जाडसरच मला पोळी लाटून घ्यायची आहे, त्यामुळे मी एक मोठा याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता हा गोळा आपण व्यवस्थित हातावरती मळून घेऊन एक पोळपाट घेऊन त्यावरती लाटून घेणार आहोत. तर तुम्हाला इथं तुम्ही चौकोनी म्हणजे आकारामध्ये लाटू शकता किंवा गोल आकारामध्ये लाटू शकता. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल आणि छान छान तुम्हाला व्हिडिओज पाहायला भेटतील. इथं मी गोल पोळी लाटून घेतलेली आहे आणि ज्या ज्या साईडच्या म्हणजे काट आहेत इथं मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि इथं एक म्हणजे मी कट करून घेणार आहेत. आता साईडच्या ज्या याचे काट आहेत ते तुम्ही इथं चाकूच्या, सुरीच्या, कशाच्याही किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा कट करून घेऊ शकता. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण शंकरपाळी कट करू त्यावेळेस एकसारखी कट केली जातात किंवा तुम्ही लाटून घेता नाही, चौकोनी जरी लाटून घेतलं तरी चालेल. आता इथे बघा, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये थोडेसे म्हणजे मोठे किंवा यापेक्षा छोटे किंवा वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये याची शंकरपाळी करून घेऊ शकता. पद्धत खूप सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात मराठवाडा किचनच्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवू शकताय. आपल्या मराठवाडा किचनमध्ये मी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी मोदकसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज खूप सोप्या असतात, कमीत कमी वेळात बनतात आणि अगदी कमीत कमी साहित्यात बनतात. भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण असतात व्हिडिओ, त्यामुळे नेहमी तुम्ही पाहत जा. टिप्स खूप छोट्या छोट्या असतात, पण आपल्या जो आपण रोजचा स्वयंपाक बनवत असतो त्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. साहित्य तेच असू द्या, पण करण्याची पद्धत जर आपली बदलली ना तर नक्कीच तो पदार्थ तर बदलतोच, पण त्याची चवसुद्धा बदलते. आता शंकरपाळीच खूप याचे वेगळे वेगळे पदार्थ आहेत. पदार्थ तेच वापरले जातात, पण चव नक्कीच करण्याची कृती बदलली की चव त्याची बदलतेच. आता इथं आपले पूर्ण शंकरपाळे कट झालेले आहेत आणि अगदी व्यवस्थित याला तुपाचं प्रमाण परफेक्ट झाल्यामुळे खालीसुद्धा चिटकलेलं नाही आणि लाटताना आपल्याला पिठीचा तुपाचा काहीही वापर करावा लागलेला नाही. आपण साधी सिंपल पोळी लाटून घेतलेली आहे. तर पद्धत खूप सोपी आहे. नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं एकदा गोड शंकरपाळी करून बघा. याच पद्धतीनं तुम्ही खारीसुद्धा शंकरपाळी करू शकताय. साखराऐवजी तुम्ही इथं ओवा वापरा आणि मीठ टाका. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकता. आता इथं कट करून घेतलेली सगळी शंकरपाळी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये डिशमध्ये काढल्यानंतर अजिबात चिटकलीसुद्धा जात नाहीत, अलगदपणे साईडला होत आहेत. तर इथं मी आता एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तळणीच्या पदार्थासाठी तेल हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, म्हणजे काय होतं, व्यवस्थित तो पदार्थ तळला जातो. तर आता मीडियम साईजच्या गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळी तळून घ्यायची आहे. शंकरपाळी तळत असताना महत्त्वाची टिप्स म्हणजे हाय फ्लेमवरती तुम्ही शंकरपाळी तळू नका. हाय फ्लेमवरती तळून घेतल्यामुळं काय होतं, आतून कच्ची राहतात आणि वरून करपली जातात. आणि तुम्ही जर अगदी कमी बारीक गॅसवरती तळली तर शंकरपाळी विरघळली जातात. त्यामुळं काय करा, मीडियम साईजच्या गॅसवरती मंद आचेवर तळून घ्या. त्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत बनतात. आणि जी ही शंकरपाळी करण्याची आपली मराठवाडा किचनची पद्धत आहे त्यामुळे तेलकट तर अजिबात होत नाहीत ना, यामध्ये सोडा, बेकिंग पावडर काहीही टाकण्याची आवश्यकता भासत नाही, तरीसुद्धा अगदी तोंडात टाकताच विरघळतात.
khuskhushit अशी ही शंकरपाळी बनतात आणि फार काळ टिकून राहतात. याला अजिबात तेलकट न झाल्यामुळे खराबसुद्धा होत नाहीत. तर इथं बघा मंद आचेवर कलरसुद्धा तुम्ही पाहू शकताय, अप्रतिम असा याला आलेला आहे आणि पहिल्यांदा पाहिल्यानंतर दुप्पट अशी फुलून आलेली आहेत शंकरपाळी. लेअरसुद्धा याला भरपूर अशा आलेल्या आहेत. लेअर पदर भरपूर याला शंकरपाळ्याला सुटले की खुसखुशीत नक्कीच होतात आणि ऑइली तर अजिबात झालेले नाहीत. आता आपल्याला एका डिशमध्ये काढून आपण घेतलेली आहेत. याच पद्धतीने आपल्याला सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तर नक्की तुम्ही या गौरी गणपतीला मराठवाडा किचनच्या पद्धतीने शंकरपाळी करून पहा आणि तुमचीसुद्धा तितकीच परफेक्ट झालेली आहेत का ते मला कमेंट करून म्हणजे सांगा. आता इथं मी तुम्हाला एक शंकरपाळी दाखवते किती खुसखुशीत झालेली आहेत आणि अजिबात ऑइलीसुद्धा बनलेली नाहीत. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी ते मला सुद्धा कमेंट करून सांगा आणि यापुढे तुम्हाला कोणते पदार्थ पाहायला आवडतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. आपल्या मराठवाडा किचनमध्ये नक्कीच ते पदार्थ बनवण्याचा आपला प्रयत्न असेल. तर चला मग भेटू असाच पुढील काहीतरी नवीन हटके पदार्थ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.